मालेगावात अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराविरोधात नारी शक्ती संघटनेचा तीव्र निषेध मोर्चा. मालेगाव येथे एका खासगी रुग्णालयात नर्सिंगचे शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन हिंदू आदिवासी मुलीवर मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याने अत्याचार केल्याच्या निषेधार्थ नारी शक्ती संघटनेने तीव्र मोर्चा काढला. या घटनेमुळे मालेगावात सध्या संतापाचे वातावरण आहे. गांधी पुतळ्यापासून सुरू झालेला हा मोर्चा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन थांबला. या मोर्चात सहभागी झालेल्या महिलांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी केली. तसेच या खटल्याची सुनावणी फास्टट्रॅक कोर्टात चालवावी आणि महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी प्रशासनाने ठोस उपाययोजना कराव्यात, अशा मागण्यांचे निवेदन जिल्हा प्रशासनाला सादर करण्यात आले. या संवेदनशील परिस्थितीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता.
मालेगाव येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये एका वयस्कर म्हणजे 30 वर्षीय व्यक्तीने अल्पवयीन मुलीवर, हिंदू आदिवासी मुलीवर जो बलात्कार केला, याच्या विरुद्ध आमचा हा मोर्चा आहे. बलात्काराच्या या घटना वारंवार वाढत आहेत आणि वारंवार होताना दिसत आहेत आणि याचं कारण आपल्या देशातले असलेले दुर्बळ कायदे. त्याच्यामुळे आमची ही मागणी आहे की आज आणि इथून पुढे बलात्काऱ्यांना फाशी ही झालीच पाहिजे. त्याचबरोबर मालेगावामधल्या आणि इतरत्रही सर्वत्र आपल्याला लक्षात येतं की कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर अनागोंदी आणि सावळा गोंधळ असतो, सावळा कारभार असतो. तर याच्यावर पायबंद बसण्यासाठी तिथे SOP लावण्यात यावी अशी आमची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी आहे.
मोटारसायकल चोरी प्रकरणी मालेगाव तालुका पोलिसांची मोठी कारवाई. मालेगाव तालुका पोलिसांनी गुन्हा क्रमांक 736/2024 मोटारसायकल चोरी प्रकरणी मोठी कारवाई केली आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथून शेख रफिक शेख हसन नावाच्या आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 1,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीला 21 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या कारवाईमुळे आणखी काही चोरीचे प्रकार उघडकीस येण्याची शक्यता असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर झालेल्या हल्ल्याची बातमी समोर आली आहे. लातूर येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, पीक विमा आणि आत्महत्या यांसारख्या गंभीर प्रश्नांवर निवेदन देण्यासाठी गेलेले छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाण आणि त्यांच्या समर्थकांनी हल्ला करून बेदम मारहाण केली, अशी माहिती मिळाली आहे. या हल्ल्यात छावा संघटनेचे कार्यकर्ते गंभीर जखमी झाले असून संघटनेने या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. गुन्हेगारांवर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी छावा संघटनेने केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
सूरज चव्हाण याला आजच्या आज अटक करून गुन्हा दाखल नाही केला तर अखिल भारतीय छावा संघटनेकडनं उद्या मालेगाव नाशिक मुंबई हायवे अडवण्यात येईल, याची सर्वस्व जबाबदार शासनाची असेल.
ठेंगोडा येथील सिद्धिविनायक मंदिरात चोरी, 30 हजारांचा ऐवज लंपास. सटाणा तालुक्यातील ठेंगोडा येथील स्वयंभू सिद्धिविनायक गणपती मंदिरात जुलै 20 रोजी चोरीची घटना घडली आहे. दोन अज्ञात चोरट्यांनी मंदिरात प्रवेश करून 25,000 रुपयांची रोख रक्कम आणि पितळी अभिषेक मूर्ती असा एकूण 30,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. ही संपूर्ण घटना मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. विंचूर प्रकाशा महामार्गालगत मंदिर असूनही चोरी झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. चोरट्यांचा शोध सुरू असून पोलीस अधिक तपास करत आहेत. SHARP NEWS मालेगावमध्ये जोरदार पावसाची हजेरी. आज सोमवार 21 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास मालेगाव शहरात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. काही मिनिटांतच शहरातील अनेक भागांत मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे, ज्यामुळे नागरिकांना वाहतुकीत अडचणींचा सामना करावा लागत आहे. हवामान विभागाने पुढील काही तासांतही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी सावध राहावे आणि अनावश्यक प्रवास टाळावा, असे आवाहन करण्यात येत आहे. मालेगाव कॅम्पमध्ये महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण कार्यशाळा उत्साहात संपन्न. मालेगाव कॅम्प येथील महाराजा सयाजीराव गायकवाड कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या गुणवत्ता सुधार कार्यक्रमाअंतर्गत महिला सबलीकरण व सक्षमीकरण कार्यशाळा मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाचे आयोजन महाविद्यालयीन महिला तक्रार निवारण व विशाखा आयसीसी समितीने केले होते. या कार्यशाळेत पोलीस उपनिरीक्षक श्रीमती विजया पवार यांनी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहून महिलांचे हक्क, कायदे आणि सुरक्षेच्या पैलूंवर सखोल मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर शीतल महाजन यांनी महिलांच्या आरोग्याविषयी महत्त्वपूर्ण माहिती दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुभाष निकम होते. या कार्यशाळेचे सूत्रसंचालन प्राध्यापक लीना पगारे आणि प्राध्यापक स्मिता मेतकर यांनी केले, तर प्राध्यापक भाग्यश्री वाघमारे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या यशस्वी कार्यक्रमाला सुमारे 150 विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी नोडल अधिकारी डॉक्टर कोकणे आणि प्राध्यापक वर्गाने विशेष परिश्रम घेतले.
आपण बघत आहात SHARP NEWS.